हे खत तयार करून तुम्ही कुंडीमध्ये लावलेल्या शेवंतीच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी देखील मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण शेवंतीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची हे पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर या झाडाला लागणारा सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्या विषयीची माहिती देखील आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. शेवंतीची फुले ही आपल्याला वेगवेगळ्या रंगामध्येही पाहायला मिळतात आणि हिवाळ्यामध्ये शेवंतीला ही भरपूर फुलेही येत राहतात. त्यामुळे आत्ता देखील तुम्ही शेवंतीची रोपे ही तयार करू शकता. शेवंतीची रोपे ही कटिंगपासून तसेच बीपासून देखील ही तयार केली जातात. शेवंतीची ही रोपे लावण्यासाठी ही जास्त मोठ्या कुंडीची देखील ही आवश्यकता नसते. अगदी छोट्या कुंडीमध्ये देखील तुम्ही ही रोपे लावून खूप सारी फुले ही मिळवू शकता. शेवंतीची रोपे जेव्हा आपण कुंडीमध्ये लावतो तेव्हा सुरुवातीला माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी, म्हणजे पुढे जाऊन रोपांची वाढ ही चांगली होते आणि त्याच्यावरती भरपूर अशा कळ्या आणि फुलेही लागत राहतात. तर त्यासाठी माती तयार करताना ही 40% साधी माती, 40% मुरमाड माती आणि 20% कोणते एखादे नायट्रोजनयुक्त खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत यासारख्या खतांचा वापर हा करू शकता. अशा प्रकारे माती तयार करून जर त्या मातीमध्ये तुम्ही शेवंतीची रोपे लावली तर भरपूर अशी फुलेही मिळत राहतील. आता आपण शेवंतीच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी आणि भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या दोन खतांचा वापर करणार आहोत त्यातील हे जे पहिले खत आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत हे झाडांच्या वाढीसाठी हे अतिशय उपयुक्त असे आहे, कारण शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते. मात्र शेणखताचा वापर करताना हे नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असे घ्यावे, म्हणजे त्याचा झाडांना चांगला असा हा फायदा होतो. तर आज आपण शेणखतापासून हे लिक्विड खत तयार करणार आहोत. तर त्यासाठी जे शेणखत आहे ते पाण्यामध्ये 2 ते 3 दिवस अशा प्रकारे हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. आणि तयार झालेले हे जे खत आहे त्याचा देखील झाडांवरती डायरेक्ट वापर न करता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून, म्हणजे जर एक मग तुम्ही शेणखत घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये अजून 2 ते 3 मग साधे पाणी हे मिक्स करून नंतरच या खताचा वापर हा करायचा आहे, कारण तयार झालेले हे जे खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे झाडांना नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते.
शेवंतीच्या झाडाला हे खते देण्याबरोबरच झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक आहे. इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच शेवंतीच्या झाडाला देखील भरपूर सूर्यप्रकाश हा मिळायला हवा तरच झाड हे चांगले वाढते. त्यामुळे शेवंतीचे हे रोप लावलेली ही जी कुंडी आहे ती नेहमी अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर म्हणजे कमीत कमी एक 4 ते 5 तास एवढे तरी ऊन हे मिळणे आवश्यक आहे. आता आपण शेवंतीच्या झाडाला ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ते म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारे हे दही आहे. दही हे झाडांसाठी अतिशय उपयुक्त फायदेशीर आहे. मात्र झाडांना जेव्हा त्याचा खत म्हणून वापर करता तेव्हा ते थोडे आंबट आणि जुने असावे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होईल. दह्यामध्ये जे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपल्या ज्या झाडाची वाढ आहे ती चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात. झाडावरच्या पानांचा आकार मोठा होऊन पाने हिरवीगार चमकदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. मात्र या दह्याचा वापर करताना देखील आपल्याला हा प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. म्हणजे आपण हे जे शेणखतापासून जे लिक्विड खत तयार केलेले आहे ते जर 1 लिटर असेल तर त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा एवढाच या दह्याचा वापर हा करायचा आहे. अशा प्रकारे हे शेणखत आणि हे जे दही आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे जे तयार केलेले खत आहे ते देताना एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या एका झाडाला एक मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जर तुम्ही हे खत दिले तर झाडाला खूप चांगला असा हा फायदा होतो. तर अशा प्रकारे तुम्ही शेणखत आणि दही याचा वापर हा शेवंतीच्या झाडाला केला तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच तुमचे हे झाड कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.